कुरनूर पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते बाळासाहेब मोरे यांच्या पुढाकारातून पुणे येथील आनंद मेडिकल फाउंडेशन संचलित आनंद इंग्लिश मीडियम स्कूल पुणे यांच्यातर्फे अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर येथील पूरग्रस्तांना मदतीचा हात पुढे करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. यावेळी पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते बाळासाहेब मोरे, आनंद इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका सरलाजी रेवगडे यांसह शिक्षक व पालक उपस्थित होते. यावर्षी अक्कलकोट तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, त्यामुळे अनेक सामाजिक संघटना संस्था मदतीचा हात पुढे करत आहेत. अशातच पुणे जिल्ह्यातील कुरुळी तालुका खेड पुणे येथील आनंद मेडिकल फाउंडेशनच्या स्कूलने कुरनूर येथे येऊन पूरग्रस्तांच्या घरांची पाहणी करून त्यांना संसार उपयोगी वस्तूंचे किट वाटप करण्यात आलं. यामध्ये गहू, बाजरी, ज्वारी, साखर यांसह जीवनावश्यक वस्तू देण्यात आल्या. यासाठी संस्थेचे संस्थापक डॉक्टर अनिल काळे यांनी देखील अनमोल मदत केली. तत्पूर्वी मुख्याध्यापिका रेवगडे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाल्या की शाळा समाजाचे प्रतिबिंब असते, म्हणून समाजाचे ऋण व्यक्त करण्यासाठी वेळ आली तर शाळा सदैव तत्पर असते. पावसामुळे अनेकांचं नुकसान झालं, त्यामुळे आम्ही फुल ना फुलाची पाकळी म्हणून तुम्हाला मदत करत आहोत. यापुढे देखील आमची संस्था नेहमीच मदतीसाठी तत्पर असेल असं म्हणाले. यानंतर प्रास्ताविक करताना बाळासाहेब मोरे यांनी आनंद इंग्लिश मीडियम स्कूलच्या कार्याचं कौतुक करून गावाला येऊन भेट देऊन किट वाटप केल्याबद्दल त्यांचे आभार मानले. यावेळी सर्व ग्रामस्थ, पूरग्रस्त बाधित नागरिक उपस्थित होते. तसेच शाळेच्या पालक संघटनेचे संतोष कान्हूरकर, रवी गवारे, शिरीष कड, मनोज बागडे, संतोष येळवंडे, दिनेश कड, निलेश कड, श्रीशैल बबलात, सत्यवान वाडेकर, पालक उपस्थित सभासद त्यांच्या समवेत आदित्य वाजे, रेश्मा लांडगे, दीपाली फरांदे शिक्षक देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सचिन पवार यांनी केला. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.